राज्यात अनेक नगरपालिका, नगरपंचायतीमधून हजारो कंत्राटी कामगार मानधनावर काम करतायत. गटारी काढणे, स्वच्छता, आरोग्य, दिवाबत्तीची सोय करणे अशी कामे करतात. कोरोनासारख्या महाभयंकर महामारीमध्ये मोठ्या हिमतीने या कर्मचाऱ्यांनी काम केले आहे. यांना टप्प्याटप्प्याने नियमानुसार सेवेत कायम करण्यात यावे. अध्यक्ष महोदय, कालच सभागृहामध्ये मिळालेल्या माहितीनुसार राज्यात सदोतीस हजार शिक्षकाची पदे रिक्त आहेत. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून ही पदे भरण्यात यावेत. शिक्षण सेवक हे पद म्हणजे प्रामाणिकपणे काम करणाऱ्या शिक्षकांवर झालेला अन्याय आहे असं मी समजतो. याकरता ही योजना रद्द करण्यात यावी. शक्य नसल्यास यांचा कालावधी कमी करून चाळीस हजार इतके मानधन या शिक्षण सेवक बांधवांना देण्यात यावे. जून दोन हजार पंचवीस.